म्हणून याच्यामुळे काय सांगतो कवी करता, अहो उठा सारे सावध व्हा रे, साधून घ्या की हित, गुरु कृपेने कळून येईल कैवल्य, गुरु कृपेने कळून येईल कै उठा सारे सावध व्हा रे, साधून घ्या की हित, उठा सारे सावध व्हा रे, साधून घ्या की हित, गुरु कृपेने कळून येईल कैवल्याची वाट, गुरु कृपेने कळून येईल कैवल्याची वाट. म्हणून त्यासाठी आपल्याला गुरु कसा पाहिजे? वेदांतामधल्या गुरुच्या सानिध्यात राहिल्याच्या आपण सह्याद्रीचा स्पर्श करू शकतो काय? सह्याद्री लवू शकतो काय? जीवाची मुक्तता करू शकतो काय? त्याच्यासाठी आपल्याला काय सा गुरुची निवड करावं लागते ते सांगतो. गुरु करावा ऐसा कोण ज्यासी कळे ज्ञान अज्ञान, म्हणून गुरु करावा ऐसा कोण ज्यासी कळे ज्ञान अज्ञान, चार पदार्थ देई ओळखून, दाखवी निर्गुणाची खूण, दाखवी निर्गुणाची खूण. मग निर्गुण काय, निराकार काय, निष्कलंक काय, सगुण काय, वेदांत काय, शाश्वत काय, नश्वत काय, खरं काय, खोटं काय, आवड काय, निवड काय, या सगळीची सगळ्याची जाणीव करून देणे ना गुरुची आपल्याला आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी सांगतो, गुरु करावा ऐसा कोण ज्यासी कळे ज्ञान अज्ञान.